संपूर्ण टीमकडून तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अ, कधी एखादा शब्द किंवा ओळ समोर आली आणि एखादी छोटीशी कविता सुचली आहे, असं झालंय का तुमच्यासोबत कधी? माझ्या बाबतीत ना बरेचदा होतं. आणि मग ती छोटुकली कविता बघून असं वाटतं की अरे वा, ह्या काही ओळींमध्ये देखील आपल्या मनातल्या भावना आपण किती समर्थपणे मांडू शकतो, हो ना?
अगदी बरोबर शिल्पा. म्हणून तर अशा या छोट्या छोट्या कविता हल्ली लोकांना खूप आवडायला लागल्यात.
हो.
एकतर वाचून त्या पटकन होतात आणि मग कितीतरी वेळ आपल्याला विचार करायला लावतात. आपल्याला खूप आनंद देतात. खरं सांगू, माझ्यासाठी तर ना या छोट्या छोट्या गोष्टी मला खूप काही देऊन जातात बघ.
खरंच. खरंच आहे. आणि म्हणूनच ना अ, जपानी हायकू ऐकलं ऐकलं आहात का तुम्ही कधी हे? जपानी हायकू हा ना त्यातलाच एक काव्य प्रकार.
हो हो.
बरोबर.
अ, म्हणजे तीन ओळींचा, सतरा शब्दांचा. अ, जपानमध्ये की नाही हा खूप लोकप्रिय आहे. अ, यातली पहिली ओळ पाच शब्दांची, दुसरी सात आणि पुन्हा तिसरी ओळ पाच शब्दांची असते.
करेक्ट.
अशी ही रचना असते.
हो.
पण ही ना खूप लोकप्रिय आहे जपानमध्ये आणि वाचायलाही खूप सुरेख वाटते, माहितीये का?
खरंय.
ऐक म्हणजे वाचली का तुम्ही कधी?
हो. अ, काकांना कल्पना.
हो, वाचलेलं ना हायकू मी केलेलं पण आहे ते दोन तीन.
हो हो.
हो. हा. आता ही जसं हायकू आहे का नाही, तसं ह्या मराठी अं, वाङ्मयामध्ये अनेक कवितेचे अनेक प्रकार आहेत.
हो.
अष्टाक्षरी, अं, षडाक्षरी, पुन्हा झालं तर वृत्तबद्ध कविता, अं, गझल.
हम्म. बरोबर.
तसंच आता ही चार ओळीची चारोळी. चारोळी ही कविता अशी असते, फक्त चार ओळीची कविता असते.
बरोबर.
आणि त्या कवितेमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या अ, अ, दुसऱ्या आणि चौथ्या ओळी यमक साधलं पाहिजे शेवटी.
आणि चौथ्या. हो, शेवटी शेवटी यमक येतं.
बरोबर आहे.
करेक्ट.
हा, अशी ही चारोळ्याची आता आपण तीच मजा घेणार आहोत.
हो.
आपल्या रसिकांना चारोळ्या आपण काही केलेल्या आहेत तर त्या ऐकवणार आहोत.
आणखी एक काका, तुम्हाला माहितीये का, हल्ली बघा मी कुठेतरी वाचलं होतं की चारोळी हा काव्य प्रकार म्हणे कवी, लेखक आणि साहित्यिक आपले चंद्रशेखर गोखले यांनी जवळजवळ नव्वद एक्क्याण्णव मध्ये निर्माण केला होता.
खरंच.
तर त्यावेळेस चंद्रशेखर गोखले यांच्या चारोळ्यांनी सर्वांना झपाटून टाकलं होतं. तर त्यावेळी चंद्रशेखर गोखले यांचा मी माझा हा काव्यसंग्रह होता बघा, तेव्हा तो तरुणांमध्ये तुफान लोकप्रिय झाला होता. आणि त्यानंतर तर त्यांची लोकप्रियता वाढतच गेली.
हो का? बर बर बर, माझ्या काही वाचण्यात नाही आलं चंद्रशेखर.
हा. नाही, आमच्या वेळेस होते ते.
हा हा हा.
नाही, मलाही मलाही अ, नव्हती कल्पना, पण खूप छान, खूप छान माहिती आहे बोली.
हा. हो. खरंय.
नव्हतं माहिती. चारोळ्या कितीदा ऐकल्यात आपण, पण कधी असा विचार नाही केला ना की हा ह्या शोधल्या कोणी असतील किंवा ह्याची सुरुवात कोणी केली असेल.
हो. खरंय.
हो नाही.
छान, खरंच छान माहिती आहे.
हा हा, आणखी
तर रसिक हो, आज की नाही अशाच काही अ, चारोळ्या घेऊन आलोय आम्ही तुमच्यासाठी. आणि आजच्या आमच्या या भागाचं नाव आहे चारोळ्यांसोबत चार क्षण.
अच्छा.
आमच्या अ, अरविंद, आम्ही जेव्हा अ, एकत्र गप्पा मारून विषय ठरवतो की नाही, तेव्हा आमच्या अरविंद काकांनी आम्हाला सांगितलं की मी तुम्हाला ना काही ओळी देतो, अ, त्या चारोळ्यांमध्ये वापरा आणि करा चारोळ्या.
छानच.
मग आम्ही सुद्धा त्यांनी दिलेलं हे चॅलेंज घेतलं, म्हटलं द्या काका ओळी, करून बघतो आम्ही सुद्धा. आणि ह्या आमच्या ह्या सगळ्या अ, प्र-, प्र-, प्रवासातून किंवा हा आम्ही जो काही एफर्ट केला ह्याच्यातून की नाही अशा ह्या चारोळ्यांचा जन्म झाला.
खरंय.
तर ह्या आम्ही तिघांनी केलेल्या चारोळ्या आहेत ज्या आम्ही आज तुमच्यासाठी घेऊन आलोय.
वा वा वा, छान. चला तर मग मी दिलेली पहिली ओळ जपून ठेवले सखया मी, अशी पहिली ओळ दिली होती मी. तर माझी सुरुवातीला मी माझी चारोळी त्या ओळीवर ऐकवतो.
हो.
जपून ठेवले सखया मी तुझे आठवणींचे मोती, जपून ठेवले सखया मी तुझे आठवणींचे मोती, हृदयाच्या शिंपल्यात सांगू रे किती, हृदयाच्या शिंपल्यात सांगू रे किती, अशी ही माझी त्या जपून ठेवले सखया मी या ओळीवर चालू आहे.
दुसऱ्या आठवणीचे. छानच हो काका. हृदयाच्या
छान.
हा
शिंपल्यात आठवणींचे मोती. वाह! वाह!
हो हो, आमच्या पण तयार आहेत चारोळ्या.
आता माझी चारोळी.
हो
बोल, बोल काय म्हणते
हा
अबोली तू घे आता तुझी.
शिल्पा? ऐकते, बोल.
म्हटलं नाही, मी म्हटलं आमच्याही तयार आहेत, अबोली तू घे आता म्हटलं तुझी पहिली, मग मी माझी सांगते.
ते हां. हो. हो, हो, हो. चालेल, चालेल, चालेल. तेच काकांनी दिली तेव्हा केलेली ऐकूया. अ, तर माझ्या या चारोळीमध्ये ना एक प्रेयसी आपल्या प्रियकराला काय सांगते बघा. तिचं ते उत्कट प्रेम तिला इहलोकीचे विस्मरण करायला भाग पाडते का? तर ऐकूया. अ, जपून ठेवले सखया मी.
हो वा, छान.
हां, जपून ठेवले सखया मी, शब्द फुले अन स्वरांगण.
वा हा
ने मला त्या पैलतीरी होण्या इहलोकीचे विस्मरण.
हा
ने मला त्या पैलतीरी होण्या इहलोकीचे विस्मरण.
वा छानच, किती छान, वा सुंदर.
खूप छान, खूप छान,
Thank you.
खूप खूप सुंदर अबोली.
आता शिल्प
Thank
अ, तुला माहितीये का, अ, तुला माहितीये योगायोग इथे की आता तू हे, अम, अ, ही चारोळी केली, आता ह्याची पुढची पायरी म्हणजे ह्या प्रेमाचं, अ, प्रेमाच्या नात्याचं रूपांतर झालंय अ, लग्नामध्ये.
हां. हां. हं.
असं
अच्छा.
हो.
तर मग ह्या पती पत्नीच्या नात्यात, अ, एकमेकांचा you know, हातात हात धरून, अ, सप्तपदी घेतली आणि त्याचा अर्थ आता ह्या चारोळीमध्ये आहे. हा?
ओके.
हम्म
ऐकू.
काका तुमची ओळ, हा, न-, जपून ठेवले सखया मी, जपून ठेवले सखया मी त्या सप्तपदीचे हरेक वचन.
हो वा छानच,
जपून ठेवले सखया मी त्या सप्तपदीचे हरेक वचन, तू मला सावरावे मी तुला जपावे, अर्थ हा सांगते मजसी माझेच मन.
वाह!
वा वा वा.
वाह! हा योगायोगी छानच गं.
तुमच्या सप्तपदीची आठवण आली का तुम्हाला? <laughs> शिल्पाताईंना सप्तपदीची आठवण आली का म्हणलं?
हो, असंच वाटतंय.
<laughs>
आणि छानच हो, हे तू मला सावरावे, मी तुला जपावे. क्या बात है!
वा, दोघांचंही एकमेकांना ना.
आता काकांनी दिलेली पुढची ओळ ऐका. ती पण अगदी सुरेख होती. अ, आठवणींचे फुलपाखरू.
हम्म.
आता मी बघा ही अशी अ, चारोळी कशी लिहिली आहे.
अच्छा.
अर्थात जरा यमक जुळवण्याचा आटोकाट प्रयत्न केलाय, हसू नका. शब्द खेळ नुसते. <chuckles> तर अ, बरेच दिवस न भेटलेल्या आपल्या जवळच्या व्यक्तीची आठवण आली, की मनाची जी काही अवस्था होते ती ऐका.
नाही नाही. हा.
आठवणींचे फुलपाखरू आठवणींचे फुलपाखरू, हृदयी माझ्या भिरभिरते. कशी मज मी सावरू,
वा
हं.
अवघी काया थरथरते.
अच्छा.
<chuckles>
वा वा वा, छान छान.
बरी वाटली? <chuckles>
छान आहे.
अं, अबोली ताई, बरं का, नुसतं नुसतं यमक जुळून नाही नाही नुसतं यमक जुळून सुद्धा नाही, ती अर्थपूर्ण चारोळी.
जरा जुळवाजुळव केली. <chuckles> हां. हो, यमक जुळवण्यासाठी थोडी धडपड केली.
त्याच्यात त्याच्यात हा भरपूर अर्थ भरलेला आहे.
हो.
खरंय, खरंय.
नुसतं यमक जुळून चारोळी होत नाही, ती अर्थपूर्ण झाली पाहिजे. तशी ती अर्थपूर्ण झालेली तुमची चारोळी.
हो, हो.
छान, खूप छान.
हो.
आता बरेच दिवस न भेटलेल्या आपल्या जवळच्या व्यक्तीची आठवण आली की मनाची अशीच काहीशी अवस्था होते.
हं.
हो ना ताई?
हो, खरंय.
आठवण येते आणि मग आपलं मन त्या व्यक्तीला शोधायला लागतं.
खरंय.
लवकरच ती व्यक्ती भेटेल या आशेने ही एक माझी चारोळी आहे, ती ऐकवतो तुम्हाला.
हो, ऐकवा काका.
शोधित तुझला कुठे फिरू, हा शोधित तुझला शोधित तुझला किती फिरू, स्मृती तुझ्या त्या किती स्मरू, हळुवार
ऐकवा काका.
हं.
हाताने कसा धरू, आठवणींचे फुलपाखरू.
फुलपाखरू.
वाह!
त्या फुलपाखराला धरायला अगदी हळुवार हाताने धरलं पाहिजे नाही का?
खरंच आहे, खरंच आहे.
किती हळुवार हाताने धरलं तरी आपण लहानपणी लहानपणी आपण
धरून जाता येईना हाता.
खरंच.
हां.
फुलपाखराला धरायचो तर ते रंग लागायचे त्याच्या पंखाचे हाताला,
हो.
हो, हो.
इतकं त्याचे हे नाजूक असते ते. तशाच आठवणी पण खूप नाजूक असतात,
हं.
खरंय, खरंय.
त्या पण हळुवार जपायला पाहिजे.
खरंय, खरंय काका. आणि अ, आठवणी निघाल्यात ना, तर अ, आपल्या प्रत्येकाच्या ना बालपणीच्या, आपल्या लहानपणीच्या आठवणी असतात, अशा सा साठवलेल्या असतात.
हो. हो.
आपण बऱ्याचशा जमा केलेल्या वस्तू अशा कुठे-कुठे आपण पेटीत ठेवलेल्या असतात आणि त्यानंतर आपण मोठे होतो तशा त्या गोष्टी विसरून जातो आणि नंतर कधीतरी अचानक ते कपाट साफ करताना ती पेटी मिळते जुनी.
हो.
आणि त्यानंतर त्या आठवणींना पुन्हा उजाळा मिळतो आणि आपण भूतकाळात आपल्या बालपणात रमून जातो. तर माझी ही चारोळी आहे, काकांनी जी ओळ दिलेली ना, आठवणींचे फुलपाखरू, तर त्याच्यासाठी मी बालपणीच्या आठवणींवरती चारोळी केली. ऐका. अ, जाळीदार पिंपळपान, चॉकलेटचे रंगीत कागद. जाळीदार पिंपळपान, चॉकलेटचे रंगीत कागद, कात्रणे, शिंपले, टिकल्या, भातुकली आणि गेरू. बालपणीची लाकडी पेटी उघडताच अलगद उडाले आठवणींचे फुलपाखरू.
वा <laughs>
वाह! छान.
या सगळ्या वस्तू जमवलेल्या असतात ना आपण, म्हणजे शिंपले तर माझ्या मते
खरंच. हो.
हो.
प्रत्येकाने जमवले असतील. म्हणजे समुद्र
अगदी बरोबर.
हो.
किनाऱ्यावरती एकदा तरी आपण गेलेलो असतो आणि मग ते शिंपले पाण्यात धुवून, जमा करून ते साठवणं माझ्या मते प्रत्येकाने केलं असेल.
हो. खरंच.
कोणी कोणी अ, पोस्टाचे तिकीट जमवतं,
खरंच. हो.
हो, हो, हो.
कोणी काड्याचे जमवतं, कोणी
हो.
हो.
अ, असे वेगवेगळे छंद असतात. हां.
बरोबर आहे.
खरंच.
आणि खरं सांगू ह्या बालपणीच्या आठवणी असतात ना, ते खरं तर आपलं भविष्य आणि विचार करण्याची पद्धत तयार करतात. म्हणजे बालपणीच्या
नक्कीच, नक्कीच.
खरंच आहे.
आठवणी अ, हां, चांगल्या आठवणी असलेले लोक बघा तुम्ही नेहमी आनंदी असतात. जशी मी. <chuckles> जोक्स अपार्ट तर अ, काहीतरी वेगळा विचार होता छानच.
त्याच्या हो. <chuckles>
चला अ
व्यक्तिमत्व घडत जातं त्या आठवणींनी, व्यक्तिमत्व घडत जातं.
हो. खरंच.
खरं आहे.
व्यक्तिमत्वाला जातात. असं <unintelligible>
हां, आता काकांनी दिलेल्या तिसऱ्या ओळीकडे वळूया आपण. अ, तर तिसरी ओळ होती काकांनी दिलेली, रातराणी फुलली.
हो.
आणि त्यावरची ही माझी रोमॅन्टिक चारोळी तुम नक्की तुम्हाला आवडेल.
हो.
तर यामध्ये विरहातली प्रेयसी काय म्हणते बघा.
हं.
भास तुझा छळतो मजला. भास तुझा छळतो मजला,
हं.
कळतो माणसाला.
फुलली तव ही रातराणी.
वाह!
अच्छा. ओके.
आठवणींच्या बलाकमाला, भावविभोर मन नयनी पाणी.
अरे वाह!
आठवणींच्या बलाकमाला,
आठवणींच्या
कलाकमाला.
भावविभोर मन नयनी पाणी.
हं.
<chuckles> आवडली?
खूप छान.
बलाक मला बलाक मला हा शब्द आहे ना,
हो, खूप छान आहे, खूप छान आहे.
हो. हा शब्द कुठल्यातरी कवितेत ऐकलेला तो वापरला.
हा मी मला वाटतं
<chuckles>
ठोंबरेची कविता असावी.
<chuckles>
हां.
बालकवी ठोंबरेची कविता असावी बहुतेक.
हो, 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 हो. बगळ्यांची माळ. हां.
हां, बगळ्याची
हो.
बगळ्यांची.
आकाशात फुललेली. ती खूप छान तुम्ही
हो, हो.
<chuckles>
शब्द वापरला आहे अगदी
<chuckles>
खूप खूप वर्षांनी खूप
खुबीने.
हो.
वर्षांनी हा शब्द समोर आला. <chuckles>
तेच म्हटलं ना, असं बालपणी काहीतरी आपल्या
हो.
ओळखीचा.
अ, मेंदूमध्ये असलं असतं ना असं फिक्स हां, ते कुठेतरी येतं असं बाहेर.
वाचलेलं असतं. हो, हो.
<chuckles> हां.
<chuckles>
आता ही रातराणी फुलली की नाही, तर अ, माझी पण अशी एक विरहाचीच कविता आहे.
हां. हां.
त्याची पत्नी माहेरी गेलेली असती, घरात कोणी नसते आणि त्या दोघांची आवडीची एक रातराणी तिथं असते. घराला लावलेली असते घराच्या समोर. ती संध्याकाळची फुललेली असते. तिचा मंद सुगंध सगळीकडे पसरलेला असतो असं म्हणतात.
हं.
त्यावेळेस त्याला आपल्या पत्नीची आठवण येते. तर तो काय म्हणतो, रातराणी फुलली घराशी घराशी, रातराणी फुलली घराशी घराशी, तुझी याद आली जराशी जराशी, तुझी याद आली जराशी जराशी.
जरासी जरासी. जरासी जरा. तुझी याद आली जरासी जरासी.
अशी ही कविता.
<laughs> छान मिक्स केलं हिंदी.
<chuckles>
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 हं.
म्हणजे अ, साधीशी आहे पण छान आहे. मस्त झाली काका.
हो, छोटुकली, पिटुकली येस.
म्हणजे असा <chuckles> छोटुकली. हां.
<chuckles>
तो कसं आहे माहिती का?
<chuckles> ते तुम्ही अ
घराशी घराशी मग अ, जराशी जराशी दोन एकच शब्द दोन वेळा
हं.
अ, छान, छान, छान.
वापरला.
खरंच छान. तुम्ही दोघंही म्हणजे असे आठवणीत रमून गेलेले दिसताय. <chuckles> तर मी की नाही अ, रातराणी फुललीसाठी ना थोडासा अ, वेगळ्या दृष्टीने करून बघितला प्रयत्न.
<laughs> हं.
तर अ, ह्याच्यामध्ये ना एक नुकताच गृहप्रवेश केलेली, घरामध्ये आलेली नवी नवरी, नव्या माणसांमध्ये आली आहे, थोडीशी बावरली आहे आणि मनात खूप काही भावनांचा कल्लोळ उठलेला आहे. तर तिच्या मनातल्या भावना मी ह्या चारोळीमध्ये अधोरेखित करायचा प्रयत्न केला आहे. ऐका हां. ओलांडले माप नव्या कुटुंबात आली, ओलांडले माप नव्या कुटुंबात आली, आनंद आणि भीती एकाच वेळी दाटून आली. आनंद आणि भीती एकाच वेळी दाटून आली. मी आहे हा दिलासा देताच त्याने प्रेम आणि प्रेम आणि विश्वासाची रातराणी फुलली.
खूप छान.
वाह! छानच. सुंदर, सुंदर.
खूपच छान. म्हणजे बावरलेली ती आणि तिच्या मनातल्या भावना अगदी सुरेख मांडल्यास.
हो.
कसं असतं, <chuckles> मी आहे हा दिलासा देणारा भेटला ना, की त्या विश्वासावर आयुष्य सहज सोपं होऊन जातं.
हो.
खरं आहे ना? चला.
खरंच आहे, खरंच आहे.
हो.
हो. <chuckles>
तर आता वळूया पुढच्या आपल्या ओळीकडे.
चौथी ओळ अबोली झाल्या की तीन ओळी आपल्या.
हां.
तर शेवटच्या ओळीवर आलो आपण.
नाही मग आणखी एक आहे. काकांनी आणखी एक दिली होती बघ चौथी आणि शेवटची ओळ.
हां, हां.
हां, तेच म्हटलं तीन झाल्या, चौथ्या ओळीवर आलो आपण.
हां. हो, खरंच आलो.
चौथ्याला आलो. हो, हो.
आणि चौथी ओळ खरंच सुंदर आहे तो म्हणजे शब्द, चांद मातला नभात. म्हणजे चंद्राच्या आभाळातल्या अस्तित्वानेच जशा समुद्रात लाटा उठतात ना, तशा प्रेमिकांच्या मनातही उठतात म्हणे.
हं.
तर प्रत्येकाच्या नशिबात काही एकत्र येणं नसतं. मग त्यात अनेक दुर्दैवी जीव विर विरह व्यथा वगैरे भोगत असतात. तर अशा एका विरहिणीची व्यथा सांगते मी माझ्या चारोळीमध्ये. ऐका.
वाह! हं.
अ, चांद मातला नभात, मी गाते विरहाची गाणी. चांद मातला नभात, मी गाते विरहाची गाणी.
हां, हां.
नको आता साद घालू, दाटून येई डोळा पाणी. <chuckles> हं.
वाह! वाह! अगदी आर्जव केलेलं नको आता
छान आहे.
हं.
सार्थक.
हो, हो, हो.
<chuckles>
<laughs> छान, छान.
खरंच आहे. <chuckles> हां.
म्हणजे या चंद्राचं आणि कवींचं ना खूप जुनं नातं आहे बघा. म्हणून मुद्दामच दिली ही ओळ तुम्हाला मी. चंद्राचा उल्लेख झाल्याशिवाय चंद्राचा उल्लेख झाल्याशिवाय कवितेची बैठक पूर्ण कशी होईल, नाही का?
खरंच छान. हो.
खरंय,
बरोबर.
हो की नाही?
खरंय, खरंय.
मग आता माझी ही चारोळी ऐकवतो तुम्हाला. चांद मातला नभात, चांद मातला नभात, रात आली तशी गेली.
ऐकवा ना.
चांद मातला नभात, रात आली तशी गेली, दिशा लागल्या उमलू, फुले ही ओंजळीत सुकली, फुले ही ओंजळीत सुकली.
छान.
दिशा दिशा उमलल्या आणि फुले ओंजळीत सुकली.
सुकली.
मस्त.
हा.
खरंच.
हां, उमलल्या आणि सुकली. खूप छान, छान जुळून आलंय काका.
हो, हो. हो.
<chuckles> आणि नाही तुम्ही म्हणता ते अगदी अगदी खरं आहे हां.
हा.
म्हणजे चंद्र या विषयावरती एवढ्या कविता, एवढ्या चारोळ्या माझ्या मते लिहिल्या गेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक कवीचा आवडता आवडता विषय आहे ना चंद्र हा.
खरंय.
हे
हो.
<chuckles>
शृंगारिक पण आहेत, विरहाच्या पण आहेत, अशा
हो, हो, हो.
हो.
चंद्राला घेऊन सगळ्या भावभावना त्याच्यात त्या कवितेमध्ये आहेत.
हो. त्याच्यात त्याच्याशी गुं गुंफलेले आहेत. खरंच आहे. तुम्ही ही ओळ दिलीत ना तेव्हाच तेव्हाच मला म्हणजे असं लक्षात आलं, की म्हटलं हां, काकांची आवडती गोष्ट आहे.
हो हो.
<chuckles>
तुम्ही तुम्ही पण सगळ्यांनी म्हणजे उत्स्फूर्त अशा चारोळ्या केल्या त्या ओळीवर प्रत्येकाने, खूप छान केलं.
<chuckles> मी पुन्हा ना एक वेगळा मी पुन्हा ना एक वेगळा प्रयत्न करून बघितलाय काका तुमच्या या ओळीबरोबर. आता तो अ, त्याला पूर्णपणे न्याय देता आलाय की नाही तुम्ही सांगा मला ऐकून.
हा हा.
मी काय केलंय, हा चांद मातला नभात ह्याला ना एक अ, अ, कुठल्याही प्रकारचं अ, प्रेमाशी किंवा अ, ह्या अ, एक अ, भावनांशी कनेक्ट करण्यापेक्षा ना मी एक अ, एक सामान्य माणूस, त्याची जीवन कहाणी ह्या गोष्टीशी थोडंसं त्याला गुंफण्याचा प्रयत्न केलाय.
हो नक्कीच ऐकू ऐकू. हम्म.
म्हणजे एक त्याच्या आयुष्यामध्ये कसं असतं, रात्र येते तशी जाते, चंद्र, त्याचं ते चांदणं, त्याच्याशी अ, अ, एक अ, संबंधित असलेलं अशा प्रेमाच्या भावना वगैरे ह्या पाहायला त्या बिचाऱ्याकडे उसंत नसते आणि जसा नवीन दिवस येतो तसा त्याची पुन्हा नवीन धडपड सुरू होते.
हा.
तर हे असं थोडं मी चार ओळीत मांडण्याचा प्रयत्न केलाय. ऐका. चांद मातला नभात, चांद मातला नभात, जीव थकुनी झोपला.
हम्म.
चांद मातला नभात, जीव थकुनी झोपला, तोच दिस तीच भ्रांत, मात्र नवे कष्ट जगायला.
वाह वाह.
तोच दिस तीच भ्रांत.
तोच दिवस आहे, तीच भ्रांत.
मस्त. खूपच छान.
पण कष्ट नव्हे, कष्ट नव्हे, रोज रोज नवे कष्ट आहे.
हो.
खूप छान, खूप छान.
खरंय, खरंय.
<chuckles>
छान.
हम्म.
तर अ, असा हा चारोळ्यांचा प्रवास. थोडक्यात काय तर कमी शब्दात खूप काही सांगून जाणारा. तर रसिक हो, आवडल्या का तुम्हाला आमच्या ह्या चारोळ्या आणि आमच्या चारोळ्यासोबत घालवलेले चार क्षण आवडले असतील तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि
हो. वा.
शेअर करा.
आणि रसिकांना अजून एक विनंती आहे,
आणि प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आमच्या KALAAVAIBHAV या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
विसरू नका.
रसिकांना अजून एक विनंती आहे,
प्लीज, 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 please रसिक हो, सबस्क्राईब करा.
Please, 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 please. हो. आणि हो.
रसिकांना अजून एक विनंती आहे की त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांना काय पाहिजे, त्यांना अजून कुठल्या ह्याचं पाहिजे तर त्यांनी ते आम्हाला सांगावं, पूर्तता आपण करूया.
त्यांच्या अपेक्षा. हो. हो, हो. हो.
तर हो.
रसिकांसाठीच हो चॅनल.
हो, नक्की.
हो नक्की.
तर आजचा भाग इथेच थांबू.
म्हणजे आम्ही आमच्या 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 पद्धतीने आम्ही विषय शोधायचा प्रयत्न करतो, काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतो.
हा बोल. हो, आपण करतोय, करतोय.
खरंच आणि आणखी करूया.
पण ह्या व्यतिरिक्त देखील जसं हो, जसं काका म्हणाले तसं काही नवीन सुचत असेल तुम्हाला तर प्लीज आम्हाला कळवा. आम्ही नक्की त्याच्यावरती भाग करण्याचा प्रयत्न करू.
नक्की, नक्की.
मजा आली पण मजा आली, चारोळ्याची मजा आली पण.
हो, हो. हो.
हो, हो.
आणि अ, शिल्पा, काका आणि आजचा भाग इथेच आपण संपवूया. तर पुढच्या भागात रसिक
हो, हो.
ते
लवकरच भेटूया आपण. तोपर्यंत काळजी घ्या, सर्वांवर भरभरून प्रेम करा आणि आनंदी राहा.
करा. खरंच.
धन्यवाद.
वा.
धन्यवाद.
नमस्कार.